1991 साली विलासराव देशमुखांच्या असं लक्षात आलं की लातूरमध्ये तुम्हाला एक आंतरराष्ट्रीय कंपनी आणून कृषीपूरक उद्योग करण्याच्या दृष्टीने काही प्रयत्न करता येतील. आणि आज जर तुम्ही लातूरच्या आर्थिक गणिताचं जर मांडणी करायची बघितली तर त्याला दोन तीन ॲस्पेक्ट आहेत. शिक्षण हा एक त्यातला महत्वाचा आहे, 500-550 कोटीचा तिथे टर्नओव्हर आहे. पण मी तुम्हाला सांगतो की लातूर सारख्या शहरामध्ये की जिथे सोयाबीनवर आधारित असलेले 101 उद्योग आहेत, 35 ते 40 हजार कोटी रुपयाची उलाढाल आहे, डायरेक्ट आणि इनडायरेक्ट. ते लातूरला जमलं आणि म्हणून लातूरमधली मराठवाड्यातलंच एक महत्वाचं शहर असून सुद्धा इतर त्या शहराच्या आजूबाजूला असलेल्या शहरातली परिस्थिती आणि लातूरमधली परिस्थिती ह्याच्यामध्ये खूप मोठा फरक दिसतो. म्हणजे लातूरमध्ये जसं पुण्यात एकेकाळी सांस्कृतिक वगैरे सगळं वातावरण होतं, तसं वातावरण विलासराव असेपर्यंत आणि त्यानंतरच्या पण काही काळापर्यंत ते टिकलेलं आहे. पण हेच तुम्हाला छत्रपती संभाजीनगरमध्ये तसं वातावरण दिसणार नाही. हेच तुम्हाला नांदेडमध्ये, की ज्या नांदेडमधनं दोन मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळाले, तिथं ते दिसलेलं नाहीये. बीड आणि त्या सगळ्या ठिकाणची परिस्थिती तर आपण बघू. त्यामुळं त्या त्या भागातली स्वतःची स्ट्रेंथ ओळखून जे विलासरावांना जमलं तसं जर इतर जिल्ह्यातल्या नेतृत्वाने केलं असतं तर मग महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती निर्माण झाली नसती.